नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे पुन्हा एकदा Marathi Live चॅनलवरती. मित्रांनो, डिसेंबर महिन्याचे 1500 रुपये लाडक्या बहिणींना कधी मिळणार याबाबत सविस्तर माहिती जी आहे ते महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी थेट विधानभवनातून दिलेली अपडेट आहे. बघूया सविस्तर बातमी काय आहे. त्या अगोदर आपण चॅनल सबस्क्राईब करा आणि हो, व्हिडिओ जर आवडला तर प्लीज लाईक करायला विसरू नका. बघा, राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी नागपूरमध्ये विधानसभेत राज्यपालांच्या अभिभाषणावर उत्तर देताना मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसंदर्भात मोठी घोषणा केली आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचे आतापर्यंत 5 हप्ते मिळालेले आहेत. राज्यातील मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा 6वा हप्ता कधी मिळणार याकडे सर्वांचे लक्ष लागले होतं. देवेंद्र फडणवीस यांनी विधिमंडळाचं अधिवेशन संपल्यानंतर राज्यातील लाडक्या बहिणींना डिसेंबर महिन्याचे पैसे मिळतील असं म्हटलं. राज्य सरकारनं योजना सुरू करताना महिलांना दरमहा 1500 रुपये दिले होते. त्याचप्रमाणे डिसेंबर महिन्याचे देखील 1500 रुपये महिलांच्या खात्यामध्ये पाठवले जातील अशा प्रकारे त्यांनी सांगितलं. आता देवेंद्र फडणवीस नेमकं काय म्हणाले बघा. आज या निमित्तानं सभागृहाला आश्वासित करू इच्छितो की कोणतीही शंका मनामध्ये ठेवू नका. जी जी आश्वासनं आम्ही दिलेली आहेत, ज्या ज्या योजना आम्ही दिलेल्या आहेत, एकही योजना बंद होऊ देणार नाही. ज्या लाडक्या बहिणींनी महायुतीवर प्रेम दाखवलं, हे अधिवेशन संपल्याबरोबर डिसेंबर महिन्याचा हप्ता त्यांच्या खात्यामध्ये टाकणार आहोत असं देवेंद्र फडणवीस म्हणाले. लाडकी बहीण योजनेचे निकष बदलले नाहीत असं देवेंद्र फडणवीस सुद्धा म्हणाले. जनतेचा पैसा योग्य प्रकारे गेला पाहिजे असं इथे म्हणाले. बघा काय म्हणाले त्या बाबतीत. काही जणांनी 4-4 खाती उघडली आहेत असं लक्षात आलं आहे. समाजात चांगल्या प्रवृत्ती असतात, तशा काही वाईट प्रवृत्तीही असतात. एखादी योजना चुकीच्या पद्धतीने वापरत असेल तर जनतेचा पैसा आहे, तुमची आमची जबाबदारी आहे, तो योग्य प्रकारे गेला पाहिजे. माणसांनीच 9 खाती काढलीत, त्याला लाडकी बहीण कसं म्हणायचं? लाडका भाऊ देखील आपण म्हणू शकत नाही. बहिणींच्या पैशावर डल्ला मारतो तो लाडका भाऊ कसा, असं देवेंद्र फडणवीस म्हणाले. शेतकऱ्यांच्या संदर्भात, युवकांच्या संदर्भात, ज्येष्ठांच्या संदर्भात, वंचितांच्या संदर्भात दिलेली आश्वासनं पूर्ण करणार आहोत असेही ते म्हणाले. आता बघा की मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचे 1500 रुपये की 2100 रुपये मिळणार हेही बघणं आवश्यक आहे. महायुतीनं विधानसभा निवडणुकीच्या प्रचारामध्ये मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेद्वारे महिलांना त्यांनी सत्ता आल्यास दरमहा 21 रुपये देण्याचं आश्वासन दिलं होतं. त्यानुसार महिलांना अर्थसंकल्पानंतर 2100 रुपये याप्रमाणे रक्कम मिळू शकेल. या संदर्भात देवेंद्र फडणवीस आणि मंत्री जे आहेत अदिती तटकरे यांनी यापूर्वीच माहिती दिलेली आहे. त्यामुळे महिलांना डिसेंबरच्या हप्त्यामध्ये फक्त 1500 रुपयेच मिळतील. अधिवेशन संपल्यानंतर आणि ज्यावेळेस अर्थसंकल्प सादर होईल त्यावेळेस 2100 रुपयांवर विचार होणार आहे असं म्हटलं जाईल. तर हा व्हिडिओ आवडला असेल तुम्हाला तर प्लीज लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि चॅनल आपण सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये नवीन माहितीसह. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.